महाकुंभमेळा 2027 नियोजनासाठी महानवनिर्माण सेनेचे मागणीपत्र. नाशिक. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक माननीय मनीषा खत्री यांना निवेदन देण्यात आले आणि या निवेदनात नाशिक महानगरपालिकेच्या आर्थिक बळकटीसाठी तसेच 2027मध्ये होणाऱ्या महाकुंभ मेळ्याच्या नियोजनासाठी विविध मागण्या व उपाययोजना मांडण्यात आल्या आहेत. नाशिक शहराला धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा लाभला आहे. 2027च्या महाकुंभमेळ्यामुळे नाशिकला आंतरराष्ट्रीय स्तरावर नवी ओळख मिळणार आहे. लाखो भाविक, साधुसंत, पर्यटक आणि देशविदेशातील नागरिक या कुंभमेळ्यात सहभागी होतील आणि या अनुषंगाने नाशिक महानगरपालिकेने पायाभूत सुविधा, स्वच्छता आणि नियोजनासाठी तातडीनं उपाययोजना केल्या पाहिजेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं खालील प्रमुख मागण्या करण्यात आल्या. नद्यांची स्वच्छता आणि जलशुद्धीकरण. गोदावरी, नंदिनी, दारणा, वालदेवी यांच्यासारख्या नद्यांची प्रदूषणमुक्ती आणि जलशुद्धीकरणासाठी विशेष प्रकल्प राबवावेत. नद्यांमध्ये सांडपाणी जाण्यास रोखण्यासाठी स्वतंत्र प्रक्रिया यंत्रणा उभारावी. नियमित जलपरीक्षण करून अद्ययावत तंत्रज्ञान वापरावे. पायाभूत सुविधा उभारणी, खड्डेमुक्त रस्ते आणि सुयोग्य वाहतूक व्यवस्था उपलब्ध करून द्यावी. नाशिक बाह्यवळण रस्ता त्वरित पूर्ण करावा. वाहनतळ, निवासस्थाने, स्ट्रीट लाईट्स आणि अखंडित विद्युत पुरवठ्याची व्यवस्था करावी. सौंदर्यीकरण आणि पर्यटन विकास. महामार्गाखालील जागा आणि घाटांचे सौंदर्यीकरण करावे. 2012 ते 2027 या कालावधीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सत्ताकाळातील प्रकल्प जसे की botanical garden, Goda park, water curtain, water fountain पुन्हा सुरू करावेत. नवीन प्रकल्प जसे की निसर्गरम्य वॉकवे, बोटिंग सुविधा, घाटांवर एक्सकॅलेटर उभारावेत. डिजिटल सुविधा. महाकुंभाचा 24x7 live प्रशासन प्रकल्प सुरू करावा. मोबाईल ॲपद्वारे माहिती आणि तिकीट प्रणाली सुरू करावी. स्मार्ट सिटी मॉडेलद्वारे तंत्रज्ञानाधारित सुविधा उभाराव्यात. स्वच्छता आणि जनजागृती. शहरभर स्वच्छता मोहीम राबवून घाट आणि नद्यांसाठी जनजागृती करावी. आधुनिक कचरा व्यवस्थापन प्रणाली कार्यान्वित करावी. वैद्यकीय आणि आपत्कालीन सेवा. महाकुंभ काळात तात्पुरत्या वैद्यकीय केंद्रांची उभारणी करावी. आपत्कालीन प्रतिसाद यंत्रणा सज्ज ठेवावी. उत्पन्न वाढवण्यासाठी उपाययोजना. नाशिक मनपाचे गाळे लिलाव करून भाडे वसूल करावे. हॉकर्स झोन कार्यान्वित करून पावती प्रक्रिया सुरू करावी. मोबाईल टॉवरसाठी जागा भाडे वसूल करावे. पार्किंग शुल्क आणि ट्रक टर्मिनस सुरू करून उत्पन्न वाढवावे. होर्डिंगसाठी पूर्ण कालावधीचे शुल्क वसूल करावे. बाजारातील मटण, मासे, भाजी विक्रेत्यांकडून पावती सुरू करावी. पाणीपट्टी, घरपट्टीची 100% वसुली सुनिश्चित करावी. बस सेवेमधील अनियमितता दूर करून सेवेला पारदर्शकता आणावी. आणि इतर मागण्या. नाशिक महानगरपालिकेचे 100% उत्पन्न वसुलीसाठी अधिकाऱ्यांवर जबाबदारी सोपवावी. प्रलंबित फाईल्स जलद मार्गाने मंजूर होण्यासाठी प्रथमतः ठरवावी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ज्येष्ठ नेते दिनकरराव पाटील, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, जिल्हा सचिव संदेश जगताप, जिल्हा उपाध्यक्ष अनंत सांगळे, विभाग अध्यक्ष सत्यम खंडाळे, योगेश दाभाडे, संदीप दोंदे, बंटी कोरडे, उपशहर अध्यक्ष अर्जुन वेताळ, नितीन माळी, विशाल भावले, ज्ञानेश्वर बगडे, गणेश जयभावे, निलेश शहाणे, राकेश परदेशी, बबन जगताप, शहर संघटक देवचंद केदारे, धरम गोविंद, अजिंक्य पारख, दीपक मोकळ, विश्वास रुपवते, शहरातील पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नाशिक महापालिकेच्या प्रशासक तथा आयुक्त यांना नाशिक जिल्ह्यातील सिंहस्थ कुंभमेळा 2027 हा या ठिकाणी दर 12 वर्षांनी होत असतो. ते सिंहस्थाची कामे आजही 2025 सुरू झाले, 2च वर्ष सिंहस्थाला राहिलेली आहेत, अजून एकही काम सुरू नाही. आणि त्यामुळे आज निवेदन दिले की लवकरात लवकर सिंहस्थ कुंभमेळ्याची कामे सुरू व्हावीत. त्यातली त्यात या नाशिक महापालिकेला कर मिळावा जास्तीत जास्त, त्याबाबतही आम्ही काही सूचना केलेल्या आहेत. आणि हे निवेदन आज आम्ही या ठिकाणी देऊन मॅडमनी अतिशय चांगला या ठिकाणी मिटिंग होऊन त्यांनी फार चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आम्हाला खात्री आहे की आयुक्त आल्यापासून अतिशय चांगलं काम या नाशिक महापालिकेमध्ये सुरू झालेलं आहे आणि त्या निश्चितपणे ही नाशिक महापालिका या देशामध्ये एक नंबरचं तिचं नाव होईल असं काम या ठिकाणी आम्हाला अपेक्षित आहे. आणि या नाशिक शहरातील जनतेला सर्व सुविधा मिळाव्या, पाणी, रस्ते, ड्रेनेज, स्ट्रीट लाईट, घंटागाडी वेळेवर येणं, महापालिकेचे दवाखाने असतील, या सगळ्या साफसफाई असेल, सगळ्या सुविधा मिळाव्या याबाबत आमची सर्व चर्चा झालेली आहे. आणि निश्चितपणे यामध्ये आम्हाला जनतेला न्याय मिळेल आणि सुविधा मिळतील, सर्व कामे व्यवस्थित होतील अशी अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.